तुम्हाला माहिती आहे का आपले श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक का म्हटले जाते ते? तर जाणून घेऊया. ब्रह्मांड म्हणजे हे संपूर्ण विश्व जे हे अनंत आहे. स्पेस, एनर्जी, टाईम, कॉन्शियसनेस याला ब्रह्मांड म्हणतात. आणि नायक म्हणजे नेता, मार्गदर्शक, अधिपती, संपूर्ण ब्रह्मांडाचा अधिपती, मार्गदर्शक किंवा परमनियता ते आपले स्वामी समर्थ महाराज आहे. हे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडामध्ये प्रत्येक गोष्ट ही एनर्जी आहे. ही जी एनर्जी आहे ती चालवण्यामागे जी नायक आहे ते आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहे. आणि स्वामी समर्थ महाराज हे एक एनर्जीच आहे, पण अशी पॉझिटिव्ह एनर्जी आहे की ती सर्व सृष्टीला चालवते. हे नाव स्वामी समर्थांशी कसं जुळतं? स्वामी समर्थ यांना ब्रह्मांड नायक म्हणणं हे यांच्या देवीय सामर्थ्यांचं वर्णन करतं. ते फक्त मनुष्याचे गुरु नाही, तर ब्रह्मांडातील ऊर्जा, वेळ, नियती यांचंही ते साक्षात्कारी स्वरूप आहे. जो ब्रह्मांडाला चालवतो तोच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक हे नाव सांगतं स्वामी समर्थ हे युनिवर्स एनर्जी चालवणारी शक्ती आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन ही फक्त विज्ञान नव्हे तर एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन, तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन हे नाव कधी ऐकलेलं आहे का या अगोदर? नसं ऐकलेलं तर आज ऐका. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे युनिवर्समध्ये असलेली ही जी एनर्जी आहे आणि आपल्या आतमधलं असलेलं जे युनिवर्स आहे, आपल्या आत पण एक युनिवर्स आहे जे की या ब्रह्मांडाशी कनेक्टेड आहे आणि हे ब्रह्मांड पण आपल्याशी कनेक्टेड आहे. म्हणजे आपल्या आत असलेली एक एनर्जी आणि वरती असलेली एक एनर्जी, त्याला आपण कॉन्शियसनेस म्हणतो, ती कनेक्टेड आहे. आणि यालाच म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन. आपण प्रत्येक वेळी प्रत्येक मिनटाला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन यूज करत असतो. आपण प्रत्येक मिनटाला, प्रत्येक सेकंदाला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन यूज करत असतो, पण आपल्याला ते माहिती नसतं. आपण जे बोलतो, ऐकतो आणि त्यानुसार आपली विचारधारणा जशी होते तसं आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे यूज करायला लागतो. जसे आपले विचार तसंच आपलं अट्रॅक्शन होत जाते. जसं की मी विचार करणार की मी आज पैसा कमवत नाही, मग मी पैसा कमवण्याच्या लायक नाही आहे, माझ्याकडं पैसा इझिली येत नाही, हे माझं आतले विचार आहे आणि माझे आतले जे विचार आहे तीच माझी रियालिटी बनते आणि तीच तशीच एनर्जी बाहेर पडून युनिवर्सशी कनेक्टेड होऊन आपण तशीच एनर्जी आपल्याला ब्रह्मांड आपल्याला रिपीट पाठवते. तर याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणते. आपण प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनटाला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन यूज करत असतो. आपण ते कॉन्शियसली किंवा सबकॉन्शियसली ते यूज करतो.
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या ब्रह्मांड नायक चॅनलमध्ये. हा आपला आजचा व्हिडिओ ब्रह्मांड नायक म्हणजे काय आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय याबद्दलची थोडीशी थोडक्यात माहिती होती. आणि या चॅनलवरती law of attraction, manifestation technique म्हणजे आपल्या ज्या इच्छा आहे त्या प्रकट करण्याची टेक्निक्स, या सत्यात उतरवण्याची टेक्निक्स आपल्या या चॅनलवरती येत राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हो ओपोनोपोनो टेक्निक म्हणजे ही हिलिंग टेक्निक्स आहे, कर्मा हील करण्याची टेक्निक्स आहे, कुठल्याही दुखापती हील्स करण्याची टेक्निक आहे, रिलेशनशिप हे म्हणजे की कोणाशी आपले नातेसंबंध जोडण्याची टेक्निक्स आहे. आणि ही सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात मॅजिकल टेक्निक आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपल्या हातात खरंच एक जादूची छडी तर नाही आली आहे. एका जादूच्या छडीसारखी हो ओपोनोपोनो आपल्यावरती इफेक्ट करते, आपले सर्व कर्म हील करते. अजून आपल्या चॅनलवरती लॉ ऑफ अट्रॅक्शन, हो ओपोनोपोनो टेक्निक्स आणि मॅनिफेस्टेशन टेक्निक्स आणि स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा आणि त्या सेवेमार्फत आपल्या इच्छा प्रकट करणं ह्या गोष्टी या चॅनलवरती दिल्या जाणार आहे. हा एक छोटासा इंट्रोडक्शन व्हिडिओ होता. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती हप्त्यामध्ये 2 वेळेस व्हिडिओज येणार आणि ते खूप इम्पॉर्टन्स असणार आहे, तुमची लाईफ चेंज करणार आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुमची आयुष्य हे 21 दिवसामध्ये चेंज होऊन जाईल पूर्णपणे. प्लीज कनेक्टेड राहा. या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझा हा पहिलाच व्हिडिओ होता. मला काही बोलण्यामध्ये अजून काही चुकलं असेल तर त्यासाठी मी क्षमा मागते. I am sorry, please forgive me. Thank you and I love you. Shri Swami Samarth.